गाडी काढली कोणासाठी खेळतोय कोण? ह्या दोघीच गाडी काढली होती खेळाय, दळण करून द्या ना म्हणून. पिहूला दाखवले. आता दळण केल्या ह्यांचं हातपाय धुवायचं, गन पावडर करायचं, केलेलं सगळं विस्कटलं. तर आता बघा दळण करून झालंय आणि मी दळण करून घरातच आले, हात धुवायला आलते बघा. आणि ते झाडाचं तसंच राहिलंय. ह्यांनी मला सरबत करायला लावला होता. दळणावरनं उठले आणि आता एवढ्यातच भाऊ आणि ताई पण आल्या. तर <laughs> मला ताईचा हसा येतोय. ताई हसताय का तुम्ही?
तू का हसते? तुला बघून मी हसती या.
होय का? तुम्ही लय
हा, तू हसली.
कुणाचंच कुणाला कारण, कुणीच कुणाला कारण सांगून नुसतं हसा इकडे तिकडे.
भारी दिसताय आज, साडी लय छान दिसते.
अगं ती हसती म्हणून मी हसली ग.
ती रडते म्हणून मी रडते म्हणा.
नाही मग
आता यांचं बघते या, फोन करू करू सांगते या, कुणाचाच मेळ लागा नाही, कोणच ऐका नाही. म्हणलं आता जाऊनच सांगावा म्हणून आली.
अहो तुमचा भाऊ सकाळी घर सोडून कुठं चाललो होतं विचारा की आत्यांना, विचारा की आत्यालाच.
का
होय भाऊ सांगा की जरा काहीतरी दोन गोष्टी.
होय सांगा म्हणूनच आलं. इथं लग्न पण हाय शेजाऱ्याचं, तर म्हणलं लग्न पण करावा आणि जावा जावा पण.
काय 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 काय
मी नव्हती येणार, ह्यांनी एकटंच येणार होतं, पण म्हणलं भावड्याला सांगू दोघं पण, म्हणून मी पण आली या.
दाजीचा मान पडतो भाऊंचा.
जा आणजा तिकडचं जाऊन जा.
होय भाऊ.
त्याच्यामुळं आली या.
हा तर ताई म्हणला पूजापाशी चहा पिली मी, आता सरबत केलता बघा सगळ्यांना दिला सरबत.
राधा
ताई म्हणल्या मला सरबत नको, डोकं दुखतं. म्हणलं थोडा प्याच पिला बघा. आणि भैया पण आहेत. भैया रात्रीचा भात कसा होता व?
ए गोद्या, हे तुझा ही गळ्यातलं
हा खिचडी भात होता का मुगाचा होता? काय होता? मसाले भात होता.
कुठे आहे साड्या?
होय भैया.
हे काय नाही तेव्हा त्यांनी
आत्या आता बसल्या जेवण करत होत्या. ताई आलते तेव्हा आत्यांचं जेवण झालं आणि माझं दळण पण झालं.
आता यायचीच म्हणलं जेवा जावं.
ताई जेवायचं काय करू स्पेशल खायला?
जेवायला नको. नाही खायला काहीच नाही, चहा आणि सरबतानेच पोट भरलं.
होय आता लग्नात जेवता की मी येऊ का?
लग्नात कशाच? चल.
मी लग्नाला कधी गेलीच नाही.
कधी गेलीच नाही?
नाही म्हण कोणाच्याच नाही.
कुणाच्या लग्नाला गेलीच नाही? असं कसं गेली नाही?
माहितीये का कधी गेलते? लग्न झालं का तो राधूले छोटे होते, ह्यांच्या मैत्रिणीचं राणीचं लग्न होतं, मैत्रिणीचं बरं का.
हा.
तेव्हा आपण लय भ्या वाटत होतं, लय माणसं होते. कधी पहिल्यांदाच गेले
माणसं लग्नात म्हणल्या माणसंच असतात, कार्यक्रम असल्या माणसंच असतात. तुला मोकळी जागा कुठं गावायची?
पोटात आगा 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 पडत होते दिसते भैया. पहिल्यांदा नेलतं माझं लग्न झालं.
बघ बघ बाबड्या म्हणतात ताईच्या लग्नात कसं व्हायचं मग?
काय आता काय नाही, आता कळतंय की आता सगळं कळायला लागलंय, आता सवय
तिथे माणसं यायचे ती. अरे ताय
ताईच्या लग्नात कामाने सुधरायचं नाही म्हणाव.
झाली. तेच की
होय का ताय, प्रियंकासाठी एक माणूस सुद्धा बोलू नको, फक्त लेकीला बोलू.
हा?
तर घाबरत नाही माणसं पहिली घाबरते
मी काम सगळं करन, सगळं काम करन मी, पण घराच्या बाहेर निघायची नाही. अक्षदा
घराच्या आप-
आणि घरातच माणसं असते ती.
टाकायला येईल.
आपलं लग्न डायरेक्ट कार्यालयात आहे, हॉलवरती, त्याच्यामुळं काही कामाची गरज नाही पडणार.
हा
फक्त ह्याला त्याला हळदी कुंकू लावायचं, देणं घेणं करायचं, फक्त काम नाही काय करायचं.
हा हॉलवर घेतलं काय नसतं.
कामाचं नाही, आपलं आपलंच उरकायचंय फक्त.
हा
त्याच्यामुळे नवरदेवाकडे लग्न आहे, त्याच्यामुळे आपल्याला काय टेन्शन नाही.
अगं आपल्याकडे बी लय कुठाना असतो.
आपल्या सवासणी घालायच्या ती करायचंय
आपल्याकडे पण भरपूर खर्च असतो कामाचा.
सवासणी घाल होय,
की बांगड्या सवासणी आहे त्याला लय असत.
हे तर करू आपण बारामतीत.
गाणं घालायचा, सवासणी घालायच्या, ते
हे
तू हाय की माझी सासू हाय, तू हाय,
ह्याच करायचं.
सगळे आहेत.
हा मामी हाय, नंदा मामी, माझी मामी एवढी मोठी हाय की पुढं कोण करायला.
मामीच्याच मामीच्याच गळ्यात घालायचं.
मग आम्ही आपलं डॉन आहे सगळ्यांचं, हाय का
मामी पार पाडते, पार
हा मग काय,
नाही?
पाडूस हलवून द्यायचं नाही मामीला.
हा?
पार पाडूस मामीला आणि मामाला हलवून द्यायचं नाही.
आणि दुर्गा
मग काय
हा, आधी मामा आणि मामी मोहर घालायची.
दुर्गा मग कसलं ह्यांची तोंड तर बंदच नाही दोघीच्या आल्यापासून. सगळ्या पॅन्टीचा ढिगारा सगळा घाण करून टाकला.
सारखं चालू या.
एवढी पॅन्ट भिजली की काढ पॅन्ट किती फेकून, एकीने काढली की तिने पण काढले.
शेंगा सुलत्या सासूबाई आई मामी आणि आम्ही काय टिंबू टिंबू इकडून तिकडून.
तरी रात्री बारा वाजता मी कपडे धुतले होते मग घालाय झाले. आता काय घालायचं, दोनच पॅन्ट राहिल्या दोघीला एक एक. काय दुर्गा
कोणत्याची पंचायत
मग काय ह्यांना
आता जावा काकीकडं.
मेहंद्या मेहंद्या लावायच्या आणि गहना घालायचा आणि जाता आणायचं आणि दळायचं आणि सवासणी घालायच्या आणि बांगड्या भरायच्या आणि मेहंदी काढायची, शिदुरी बांधायची, शिदुरी करायची.
लेकरांचं खाणं पिणं. नवरीला नटवायला काय सागरच्या आहेत त्या लगेच.
अक्षदा तयार घरच्या घरी पण करता येतो की आता अक्षदा
काय अक्षराचं नाही, शिदुरी करायची, शिदुरी करायची, नवरी
शिदुरे शिदुरीच्या पोळ्या.
लग्ना दिवशी नाही
नवरीला वाट लावायची. हा आदल्या दिवशी नवरी न्यायच्या दिवशी
शिदुरी करून द्यायची असती.
मग शिदुरी असते माग, नवरी संघ नसते व्हय.
मग मग नवरी सांगा मग.
नवरीला नाही येणार त्यांची तिकून येते ना, आपण इकून द्यायची पुन्हा.
होय,
हा, त्यांची सोडायची आणि त्यात थोडी टाकायची आणि तीच द्यायची माघारी.
लग्न ती शिदुरीच्या त्याच्या आधी बांगड्याच्या आधी आठ दिवस तुम्हाला सगळ्यांना तिथं येऊन बसावं लागल.
आधीच काय आमचा खार घालते काय
मग मेळ कसा लागायचा सगळा जिथल्या तिथं आणायचं, ठेवायचं, करायचं
कशाला? आज तुमचं तुम्ही आणायचं ठेवायचं आणि करायच्या टायमाला आम्हाला बोलवायचं.
करायच्या टायमाला.
हा मग काय उद्या सवासणी घालायचं मग आज संध्याकाळी येऊ आम्ही तिथं.
होय भाऊ भारी का नाही?
हम्म?
आठवडाभर आधी, आठवडाभर आधी
कसं काय पाहिजे मग काय यावंच लागेल
आठवडा आधी यो
प्रियंकाला घेऊन जा, तिला महिनाभर घेऊन जा.
मी बिंदास येते,
यावंच लागल तर लेकरं
प्रिय
बिंदास येते.
पण कळीत होत्यात जरा.
हा, प्रियंकाला पूजाला घेऊन जा. पूजा तर लय पळ पळ काम करते.
करते की अगं दोघी पण करतात की.
कुठं नाही
तर चला आता माझा अवतार जरा नीट करते आणि बाहेरचं दळण केलेलं झाडून घेते.
पूजा कसं सांगितलं तर करते आणि हे कसं जबाबदारी असल्यावानी करते सगळं
चला
ती मनाने करते.
जे हा मनाने करते.
मी ट्युशन वरून आले की.
हा चला चला आता घेते काम उरकून.
पूजा काय लिंबू टिंबू असल्यावानी.
आणि ह्यांनी तर काय ह्यांचं लय निवांत आहे, ह्यांचं एक नाही दोन नाही काय नाही, निवांत आपलं गप्पा मारत बसतात मोबाईल आणि गप्पा.
होय बाया, तुझ्या लग्नात किती काहीच नाही.
सगळा राडा इकडं असं पडला.
कुटाणा करायचा.
म्हणत होता ताई मी बाहेर गेला.
अगं राधिका जन्मली होती का नाही त्यावेळेस पान ह्याने फोन केला बावड्याने, पोरगी झाली म्हणून सांगायला.
हा हम्म. हम्म.
मला काय म्हणलं माहितीये का डायरेक्ट, ताई म्हणलं शंभूची काळजी मिटली भैयाची.
हा हा म्हणलं होतं.
म्हणलं का र? म्हणलं भैयाला बायको झाली, म्हणलं मला पोरगी झाली.
<laughs>
त्यांच्या
अयो
पोरगी पोरगी झाली
बद्दल आहे.
भैयाला पोरगी बघायचं टेन्शन नाही, पिओ हाय दुर्गा हाय राम.
म्हणलं. हा भैयाला बायको झाली म्हणला.
इथे पटानी पळवायची सगळ्या मामाच्या पोरी त्या.
कुठली करायची सांगा, कुठली करायची?
इथं दोन तिथं दोन, तिथं तीन आहे, सहा पोरी त्या.
तीच तीच म्हणलं भैयाला भैयाला म्हणलं होय भैया, तुझ्या लग्नात तुझ्या लग्नात किती कुठं ना करावं लागेल, किती काम करावं लागेल.
नवरी हुडकायची गरज नाही अजिबात.
ती म्हणतोय काय नाही.
मी म्हणतो आम्ही नवरा नवरी दोघं
भाऊचं
डायरेक्ट बोलत डायरेक्ट.
जा.
टेन्शन हलकं होतं एक एक.
मग काय तर.
होय होय भैया.
सागर म्हणतात की होय बा, अं, पिवडी एक बायको, दुर्गा एक बायको. सागर केवढं हे लेकरं केवढी ही चिडवत्यात की आल्यावर.
म्हणायला असेल नाही पण भावड्याने झाले झाले मला फोन केलता ना, मला भैयाची काळजी मिटली, पोरगी बघायची पोरगी झाली मला, भैयाला बायको झाली मला.
हा म्हणलं होता. हा
होय.
चला करू काय काहीतरी खायला.
नाही नको.
अहो थोडं अं, काय म्हणतात त्याला, काय म्हणतात हो ते अन चकना काय म्हणतात त्याला?
नाश्ता टाक चांगला.
आत्या म्हणल्या, आत्या छाटर मुटर काय म्हणतात त्याला, तसं काहीतरी करू काय खायला.
काय नाही
जगण्याला बाटली लागती.
हा तेच की. होय भाऊ, वाटली लागते का?
काय नको तसलं.
तर असं तर लय झाले आता चेष्टा मस्करी. चला मी घेते आवरून. ह्यांचं किती आपलं भारी काम आहे का नाही.
अरे यार, काय तू तुझं तर काय कर.
हे आल्यापासून मोबाईल बघतोय, दोन दिवस झालं शाळेत ना पण जात नाही, इथंच धिंगा नाही, खायचं पण त्याला ध्यान नाही राहत,
होय रे. अभ्यास अभ्यास पिभ्यास हा शाळेत जातोय का?
बरंच त्याला जेवण घालावं लागतं.
शाळेत जातोय पण मोबाईलच बघतोय रे.
लय मोबाईलचं याड लागलंय पोराला ह्या लय. हाय कृष्णा, त्याला मी म्हणलं अरे ओमचे कपडे तरी घाल, एक नाही दोन नाही, खेळत होते दोघं तिघं बाहेर आता.
हम्म. कपडे बदल की शाळेतले मग. शाळेत कपडे बदल.
बघा अं, भाऊ ताई लग्नाला चालल्यात, महागारी येतो म्हणतात. बघा आल्यावर स्वयंपाक काहीतरी करताय. हो लग्नाला चालल्यात का ह्यांना फिरवाय चालल्यात?
हा?
जा मी
हा का आत्या निघाल्या, पोरगी मागं निघाली.
आता आल्यात सगळे लागत मागे.
होय इतक्या वेळ कोणी नाही गेलं घरी.
जा जा, तू मागे बस. तू मागे बस हा. तू तुम्ही सरा पुढं.
दुर्गा तू खाली ये, आंघोळ घालते तुला.
इथं बस बस इथं.
चल चल. हा का अवतार किती बेकार झालाय.
असं दे.
चल के हं, जावे लग्नाला घेऊन सगळे.
हं.
बस मा ह्याच्या मागे बस बस ह्याच्या मागे खडू बस ना पायाला.
आत्या आता येताना सगळी लेकर चलवत आणावं लागत्या, काय नाही इकडं तिकडे येडं घालायचं.
हा मी इथे चल जाऊ. व मला नव्हतं लावा पाहिजे तिथं लय धिंगाणा घालता येईल.
हा आम्ही तर म्हणते कोणालाच
व मला नव्हतं लावा पाहिजे तिथं लय
लेकर लेकर इथं.
नेऊ नका, कोणालाच नेऊ नका, राहू द्या म्हणते तुम्हाला.
काल घातले ते गडबड झालं का मग तुम्हाला तिकडे जायचंय.
खेळ खेळते थोड्या वेळ खेळते, मग परत थोडी टाइम खेळला तर.
ताई भैया गेले पुढं. हा दुर्गाला द्या की इकडं.
राहू दे.
म्हणलं तिला खायला हे चारलं असतं, लय वेळ झाला चारलंय खायला. बघा साडेचार वाजले ते आई भाऊ हे लग्नाला गेल्यात आणि पोरं होती तिकडल्या घरी, आणि दुर्गा पण आताच गेलती. मी घरही झाडले आणि दुर्गाचे कपडे धुतले तर दुर्गा लगेच माघारी पण आली. तर चला मी आता दुर्गाला गन पावडर करते. माझं काम झालं सगळं, सकाळपासून कामच करत होते. दळण आणि ते लय वेळ गेला, दळणाला खरं तर लय वेळ गेला लेकरं बघत बघत. आत्या झोपल्या होत्या, आत्याकडे कुणीच जात नव्हतं, पिऊ जात नव्हती आणि दुर्गा जात नव्हती. तर सगळं इकडलं आवरून झालंय आता मस्त चांगलं, घरही झाडले. आणखीन एकदा फरशीला हात फिरवून घेतला बघा. आणि इकडं प्राजूने तर भांडे घासली, माझं एक काम हलकं केलं. भांडे पण लय होती, सकाळपासून घासलीच नव्हती स्वयंपाकाचे ते. अं, पाणी पण गेलं होतं, झालंय सगळं नीटनाटकं करून फरशा सकाळच्या पारी पुसल्या होत्या. आत्या आल्या तिकडं दुर्गाला घेऊन.
आणि सकाळी मी जेवणच केलं नव्हतं. आता बघा दीड चपाती आम्ही तिघांनी खाल्ली, राजूने मी ह्यांनी बघा. आणि तेवढ्यात भागलं पण, एवढी भूक पण नव्हती मला. आज भूक का लागली नाही काय माहिती, सकाळपासून काम कामच करत होते आपले. तर दळण केलेलं इकडं बघा गॅलरीत केलं, तर सगळं झाडून घेतलं. गॅलरी पण मस्त केली आता झाडून, कचराही भरून टाकला, तिथलं खालचं पण झाडलं. पाला काय वरावर पडतोय झाडाचा, त्याच्यामुळं झाडण तेवढं कमीच आहे. चला दुर्गाला आता गन पावडर करते. झोपायचंय, फ्रेश हो आणि झोप. हा जायचं का खेळाय? आणि आता एवढ्यात बघा हे एवढे कपडे धुतले, पुढं दिसतात तेवढे सगळे कपडे सगळे खराब केले पिहून आणि दुर्गाने पॅन्ट्या घालाय राहतच नव्हत्या. हाय दुर्गा, कपडे तर किती धुवून होतात आपले, वरावर धुतले तेवढे पडतात. हाय बाबा, दादाला दादा. चला आता स्वयंपाक करायचा आता आपल्याला. चला काय करायचं, वरण भात करायचा खायला. हम्म आत्या येईन तोपर्यंत चल करू काहीतरी खायला. आणि ड्रेस पण बदलला, ते ज्वारीचं दळण केलं त्याच्यामध्ये लय फुफुटा होता, लय घाण होते, त्याचे कुसले चावत होते त्या ज्वारीतला फुफुटा होता ना त्याने. फ्रेश झाले मी पण फ्रेश, आणि आता बरं वाटायला लागलं जरासं. आता मी लागले स्वयंपाकाला, वांग्याची भाजी टाकली शिजाय आणि ह्याच्यामध्ये भात आहे, भाऊंला भात लागतो खायला. आता ह्यांनी काय आणतात काय काय माहिती, वशाट आणखी म्हणलं तर लगेच करायला बघा. इथं ज्वारीचं पीठ आहे, आत्ताच आणलंय, ह्यात बाजरीचं आणि गव्हाचं या, तर एवढं पीठ आहे बघा, दळणं केलेले आणल्यात. आणि ताईंना भाऊला थांबवलं, लग्नाला आले होते. इकडं सगळे आहेत बाहेर, सागर गेलं बाहेर, आत्या आहे तिथं, दुर्गा पण खेळते आत्याजवळ इथं. होय भाऊ, चिकन आणायचं का मासा आणायचं का हो?
हा? काय सुद्धा नको.
असं आहे की काहीतरी आव.
केलं की काय पाहिजे.
कुठं चाललाय काय माहिती नवरा माझा, फुलाची कुंडी घेऊन आहे भाऊ, फुलाची कुंडी घेऊन बसलाय तिथं टीव्ही. चला लय वेळ झाला, टाइम गेलाय, स्वयंपाक करते आता, भाकरी चपात्या करायच्या.